मंडळी, काही दिवसापूर्वीच अभिनेता निषाद भोईर आणि अभिनेत्री एतशा संझगिरी यांचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला. या पाठोपाठ आता मराठी मनोरंजन विश्वातील आणखी एका अभिनेत्रीने तिच्या लग्नाची बातमी शेअर केली आहे. तर स्टार प्रवाहच्या लोकप्रिय मालिकेत झळकलेली ही अभिनेत्री नुकतीच लग्नबंधनात अडकली. या संदर्भातील काही फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तर स्टार प्रवाहवरील कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत झळकलेली अभिनेत्री amruta madwankar नुकतीच लग्नबंधनात अडकली. या संदर्भातील काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. amruta madwankarने महाराष्ट्राची हास्य जत्रा या प्रसिद्ध कार्यक्रमाचे लेखक विनायक पुरुषोत्तमशी लग्नगाठ बांधली. या दोघांच्याही लग्न सोहळ्यासाठी निखिल बने, निरंजन जोशी, स्वानंदी बेर्डे, निमिष कुलकर्णी, आकाश गाडे असे कलाकार उपस्थित होते. या लग्न समारंभात विनायक आणि अमृता हे पारंपरिक लुकमध्ये दिसले. अमृता सुंदर लाल साडीत खूपच छान दिसत होती. नाकात नथ, हातात हिरवा चुडा, गळ्यात नाजूक हार या लुकमुळे अमृताचं सौंदर्य खुलून दिसत होतं. तर विनायकने लग्नाच्या वेळी ऑफ व्हाईट रंगाचा सदरा परिधान केला होता. विनायक आणि अमृता या दोघांनाही पुढील आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.